नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या क्रिएटिव्ह शेफवर. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी नेहमीप्रमाणेच एक नवीन रेसिपी घेऊन आलो. ते म्हणजे आज आपण बनवणार आहोत मोमोची चटणी. तेही घरच्या घरी सोप्या पद्धतीने कशा पद्धतीने बनवणार आहोत, चला तर पाहूया. तर मित्रांनो, एका पॅनमध्ये पाणी उकळून घेतले की त्यासोबत दोन टोमॅटो घेणार आहोत आणि त्याला चारी बाजूने असे कट मारून ते टोमॅटो त्या गरम पाण्यामध्ये घालणार आहोत. आणि तसंच त्यासोबत काश्मीरी रेड चिलीचे दहा बारा पीस ही घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित आपण हे टोमॅटो आणि काश्मीरी रेड चिली उकळून घेणार आहोत. टोमॅटोज आणि रेड चिल्लीज व्यवस्थित उकळून घेतल्यानंतर आपण ते व्यवस्थित थंड करून घेणार आहोत. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात घालणार आहोत. त्यासोबतच आपण दहा बारा लसूणच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर घालून आपण व्यवस्थित थोडे पाणी घालून व्यवस्थित आपण पेस्ट करून घेणार आहोत. आपली पेस्ट तयार आहे. त्यानंतर आपण पॅन गरम झाले त्यामध्ये दोन चमचे ऑइल घालणार आहोत आणि जी आपली पेस्ट आहे ती घालणार आहोत. पेस्ट व्यवस्थित भुनून घेणार आहोत आणि त्या भांड्यामध्येच मिक्सरच्या थोडेसे पाणी घालून व्यवस्थित आपण आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत.
सॉसमध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार. त्यानंतर आपण करणार आहोत सीझनिंग. सीझनिंगमध्ये दोन चमचे टोमॅटो केचप, एक चमचा एक ते दोन चमचा रेड चिली सॉस, एक चमचा sesame oil. Sesame oil optional आहे. त्यानंतर लिंबूचा रस ही ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठ आणि एक चमचा साखर हे घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. चटणीचे सीझनिंग झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि व्यवस्थित चटणी हाय फ्लेमवर चार ते पाच मिनटं भुनून घेणार आहोत. आणि तयार आहे चविष्ट मोमो चटणी आणि कडक. मित्रांनो, ही मोमो चटणी सोपी पद्धत आहे रेसिपीची. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी क्रिएटिव्ह शेफला फॉलो करा. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.